मुंबईतील सिटी को-ऑपरेटिव्ह बँकेचे खातेधारक असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेने सिटी को-ऑपरेटिव्ह बँकेचा परवाना रद्द केलेला आहे. सिटी को-ऑपरेटिव्ह बँक ही एक खाजगी बँक असून बँकेकडे आवश्यक शिल्लक न राहिल्याने आणि भविष्यात उत्पन्न मिळवण्याची शक्यता नसल्याने आरबीआयने हा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामध्ये आरबीआयने बँकेच्या व्यवहारामध्ये अनेक गैरप्रकार आढळल्यामुळे बँकेचा परवाना रद्द केलेला आहे. बँकिंग सांख्यिकी अधिनियम 1949च्या प्रावधानाचे पालन न केल्यामुळे ही कारवाई करण्यात आलेली आहे. परवाना रद्द होताच सिटी को-ऑपरेटिव्ह बँकेने आपला व्यवहार बंद केलेला आहे. तर ग्राहकांना याच्यावर कोणता परिणाम होणार आहे ते बघू मित्रांनो. सिटी को-ऑपरेटिव्ह बँकेकडे आवश्यक शिल्लक जमा नसल्यामुळे बँकेने ग्राहकांना त्यांच्या खात्यातील पूर्ण पेमेंट करण्यास असमर्थता दर्शवलेली आहे. जर बँकेला त्याचे व्यवहार पुढे सुरू ठेवायची परवानगी दिली असती तर त्याचा जनहितावर विपरीत परिणाम झाला असता, असे आरबीआयने म्हटलेले आहे. त्यामुळे ग्राहकांनी आपल्या पैशासाठी इतर बँकांचा विचार करावा लागणार आहे. तर आरबीआयच्या रडारवर आणखीन 5 बँका आहेत. त्यामध्ये आरबीआयने निर्देशांचे पालन न करणाऱ्या बँकांविरोधात कडक धोरण अवलंबण्यास सुरुवात केलेली आहे. सिटी को-ऑपरेटिव्ह बँकेसह आणखीन 5 सरकारी बँका आरबीआयच्या रडारवर आलेल्या आहेत. या बँकांवर 60.3 लाख रुपयाचा दंड लावण्यात आलेला आहे. या बँकांमध्ये जिल्हा सरकारी bank Dehradun, the Kangra cooperative bank Navi Delhi, Rajdhani Nagar सहकारी बँक लखनौ, राजकोट नागरी सहकारी बँक आणि जिल्हा सरकारी बँक गढवाल यांचा या बँकेमध्ये समावेश आहे. यांच्यावर ही कारवाई करण्यात आलेली आहे. तर याचा निष्कर्ष काय आहे ते बघू मित्रांनो. सिटी को-ऑपरेटिव्ह बँकेचा परवाना रद्द झाल्यामुळे ग्राहकांना आपले पैसे मिळवण्यासाठी अन्य पर्याय शोधावे लागतील. आरबीआयने बँकांच्या गैरप्रकाराविरोधात कठोर पावले उचललेली असून आणखी काही बँकांवर कारवाई होण्याची शक्यता आहे. ग्राहकांनी आपल्या आर्थिक व्यवहाराबाबतच सावधगिरी बाळगावी आणि आवश्यक त्या सूचनांचे पालन करावे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.